माऊली सू याला ज्या पद्धतीने मारण्यात आलेला आहे ही अत्यंत क्रूर पद्धत आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय त्याला घरी बोलवलं आणि मारण्यात आलं अशी परिस्थिती आहे ज्याला इंग्रजीमध्ये आपण ऑनर किलिंग असं म्हणतो जातीसाठी हत्या जातीच्या जा प्रतिष्ठेसाठी हत्या असं जी आपण त्याला म्हणतो ती ह्या कॅटेगरीमध्ये पडते एस पीना ना मी आता सर्व भेटून आलो आणि एस पीनाही सांगितलं की या दृष्टिकोनातून आपण त्याचा तपास केला पाहिजे एस पीने हे मान्य केलं की ऑनर किलिंग आहे जो सध्या याच्यामध्ये दुसरं आम्ही त्या ठिकाणी विनंतीही केली की आणि सर्वच याच्यामध्ये गवर्मेंटनी केलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं की पोस्टमॉर्टम रिप पोस्टमॉर्टम ज्यावेळेस होतं त्यावेळेस फक्त असणारा विषकारा जो आहे तो त्या ठिकाणी ठेवला जातो विष बाधा झाली असेल तर मग ही पद्धत अवलंबलेली बरोबर आहे असं मी त्या ठिकाणी मानतो पण ज्या ठिकाणी विष न देता मारहाणीतून असणारं त्या ठिकाणी मारण्यात आलेलं आहे तिथे असणारा पॅथॉलॉजिकल फॉरेन्सिक हे उपयोगाचं नाही असं मी त्या ठिकाणी मानतो तिथे असणारं तुम्हाला क्लिनिकल फॉरेन्सिक करणं हे गरजेचं आहे का तिथे हाडाला मार लागला आहे का नसाला मार लागला आहे का त्याचे मसल्स आहेत त्याला मार लागला आहे का त्याचे जे वेगवेगळे अवयव आहेत त्या अवयवाला मार लागला आहे का <coughs> हे या क्लिनिकल याच्यामधनं असणारं क्लिनिकल फॉरेन्सिक त्या ठिकाणी दिसतं त्याच्यामुळे सरकारने आता या दोन्ही गोष्टी अवलंबल्या पाहिजेत असं माझं स्वतःचं असताना सरकारकडे आग्रह आहे एस पीनासुद्धा असताना मी विनंती केली की के आईवडिलांनी त्यांचा असणारा अंतविधी हा असणारा रचना करून त्या ठिकाणी केलेला आहे त्याच्यामुळे त्याची बॉडी आता काही मिळू शकत नाही पण फोटोग्राफ जे आहेत त्या फोटोग्राफवरनं क्लिनिकल फॉरेन्सिक करता आलं तर त्या ठिकाणी पाहून त्याचा असणारं आपल्याला त्या ठिकाणी करता येईल अशी परिस्थिती आहे पोलिसांकडे असणारा मेडिकल रिपोर्ट आलेला आहे पोस्टमॉर्टम रिपोर्टही त्याच्यामध्ये आले कॉज ऑफ डेथ हेही त्याच्यामध्ये आलेलं आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी असणारं कामकाज करायला सुरुवात केलेली आहे पण दुर्दैव मी असं म्हणेन की महाराष्ट्रामध्ये हरियाणातली जी पद्धत होती उत्तर भारतामधली जी पद्धत होती ऑनर किलिंगची ती दुर्दैवाने महाराष्ट्रामध्ये सुद्धा आली हे दुर्दैव असं मी त्या ठिकाणी मानतोय आणि याचा सर्व राजकीय पक्षाने निषेध करावा ही अपेक्षा वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी करते

बिघडण्याला मराठा समाजाने मागणी केली की आम्हाला ओबीसीमधनं आरक्षण देण्यात यावं आणि त्याला प्रतिउत्तर म्हणून ओबीसीने आम्ही आमच्यामध्ये मराठा समाजाला घेणार नाही ही भूमिका त्यावेळेस घेतली शासनाने निर्णय घेण्यात घेण्यात आला होता की आम्ही मराठा समाजाचं आरक्षणासंदर्भात कमिशन नेमतो कमिशन नेमलं शासनाने मान्य केलं त्या क्षणाला मला असं वाटत होतं की शासनाने सर्व स्टेक होल्डर्स जे आहेत त्याची बैठक बोलावली पाहिजे होती आणि शासनाच्या हातामध्ये जे आहे ते शासनाने केलेलं आहे आता हा आम्ही घेतलेला निर्णय कायदेशीर आहे की नाही घटनात्मक आहे की नाही घटनेमध्ये बसतो की न बसतो याची तपासणी कोर्ट करेल कोर्टाने दिलेला निर्णय हा सर्वाने मान्य केला पाहिजे होता हे जे असणारं सर्व स्टेक होल्डर्सकडून त्यांनी मधवून घेतलं पाहिजे होतं दुर्दैवाने शासनाने त्याऐवेळेसही केलं नाही किंवा ही जी परिस्थिती आलेली आहे परभणीतली असेल बीडमधली असेल लातूरमधली असेल आणि उद्या कुठल्या तरी अजून जिल्ह्यामधली येईल या संदर्भात सामाजिक सलोका राहिला पाहिजेत यासाठी जी पावलं उचलली पाहिजे ती पावलं त्यांनी उचलली नाहीत आणि म्हणून आपण बघत असाल बीड असेल परभणी असेल आणि लातूरमध्ये या घटना घडल्या त्या समाजामध्ये परक्युलेट व्हायला लागलेल्या आहेत त्या परक्युलेट होणार नाहीत याची ती दक्षता घेतली पाहिजे ती दक्षता घेतल्या जात नाही अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये यंत्रणा जी आहे त्याच पद्धतीनं परभणीमध्ये सुद्धा तशा यंत्रणा राबवल्या पाहिजे होत्या पण ते राबवल्या जात नाही त्याच्याकडे कसं बघतात अशा मध्ये पोलीस यंत्रणा राबलीच नाही तुमची माहिती चुकीची जी पद्धत परभणीमध्ये होती ती परभणीत ॲटलिस्ट आम्ही असणार जाऊन तिथल्या असणारा बदलू शकतो आणि तिला असा उलटी दिशा देऊन तिला असा सरळ मार्गावरती त्या ठिकाणी आण लातूरमधलंसुद्धा असणारं जे आहे ते आता एस पीशी मी टेलिफोनवरती सुद्धा बोलू शकतो आज प्रत्यक्षात असणारं आहे ही असणारं कायदेशीर आपल्याला जे जे करायचं आहे तेही करायला त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे असं पण ॲडमिनिस्ट्रेशन कितीही हे करायला लागलं तरी माझ्या अंदाजानं स्टेक होल्डर्सशी तुम्ही जोपर्यंत बैठक बोलवत नाही तोपर्यंत महाराष्ट्रामधलं हे जे समाजासमाजामधलं तेढ वाढत चाललेली आहे तिला थांबवता येणार नाही अशी परिस्थिती आहे माझी विनंती राहणाऱ्या आमदार आणि खासदारांना की मतदार हा मतदार आहे तेव्हा तरी आमदाराने त्या कुटुंबाला भेटावं म्हणजे वातावरण तरी असणारे निवाळेल अशी असे परिस्थिती आहे